त्याने जरा आळस पण अजून येतो.
येतोच.
म्हणजे दिवसभर जरी तुम्ही बसून काम करत असाल, पण त्यानंतर खुर्चीतनं उठल्यावर पण तुमची दुसरं काही काम करण्याची इच्छा राहत नाही त्यात बिलकुल पण.
एनर्जीच उरत नाही काही, कुठला उत्साह राहत नाही. प्युबर्टी येते म्हणजे त्या काळात हार्मोन्समध्ये स्पेसिफिक ग्रोथ हार्मोनची वाढ होते आणि त्यामुळं वेट गेन दिसतो. PCOD हा 1 आणि 2 दिवसात किंवा महिन्यात निर्माण होणारा आजार नाही आहे. त्याची पॅथॉलॉजी तयार होण्यामागे जवळपास वर्ष वर्ष 2-2 वर्ष जातात. म्हणजे ती कारणं सतत घडत जातात आणि त्यानंतर ते आपल्याला लक्षणं दिसतात.
नमस्कार, Arthaarth वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. मूळ विषयाला जाण्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून कमेंट्स द्या. नेहमीप्रमाणे आपण आज आपल्या स्टुडिओमध्ये एकतर खूप छान विषय घेऊन आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आज तो विषय चर्चा करण्यासाठी डॉक्टर संगीता रसाळ, स्त्रीरोग तज्ज्ञ ह्या उपस्थित आहेत. तर मॅडम, आपलं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे आणि हा आपला एक स्त्रियांसाठीचा एक वेगळा विषय किंवा खूप चर्चेत आलेला विषय आहे. तर आज तुम्ही तो विषय आमच्याशी चर्चा करण्यासाठी इथे उपस्थित झाला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे विषयाचं नाव आपलं आज सांगायचं राहिलेलं आहे, तर विषय आहे PCOD, की जो स्त्रियांमध्ये आत्ता खूप जास्त प्रमाणात आढळतोय. मॅम, आपलं पुन्हा एकदा आपल्या शोमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सांगितल्याप्रमाणे PCOD हा जो विषय आहे, तर <laughs>
ओके, thank you स्मिता. आपण PCOD या विषयावर बोलणार आहोत.
येस.
अगदी ज्वलंत विषय आहे. जवळजवळ 10 ते 15% स्त्रियांमध्ये आपल्याला हे PCODची लक्षणं दिसत आहेत. वयवर्ष 12 ते 50च्या दरम्यानच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्यामध्ये जवळपास 10 ते 15% स्त्रियांमध्ये आपल्याला PCODची लक्षणं दिसत आहे. आता PCOD म्हणजे काय?
बरोबर.
तर बऱ्याच जणांना PCOD म्हणजे काय माहिती आहे. यामध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज म्हणजे PCOD एवढंच आपल्याला त्याचा लॉंग फॉर्म सांगता येतो.
बरोबर.
जर थोडंसं मुळात जायचं झालं तर PCODमध्ये मासिक पाळीचं जे चक्र आहे ते डिस्टर्ब झालेलं असतं. जेव्हा डिस्टर्ब झालेलं चक्र आपल्याला समजून घ्यायचं तर त्यापूर्वी आपल्याला नॉर्मल सायकल कसं आहे मासिक पाळीचं ते समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
जनरली मासिक पाळीच्या 12 ते 16व्या दिवसाच्या दरम्यान स्त्रीच्या बीजग्रंथीतून एक बीज परिपक्व होऊन ते फुटतं, बाहेर येतं. साधारण 12 ते 16 दिवसाच्या दरम्यान हे घडून येतं. आणि समजा 14व्या दिवशी एक बीज फुटलं, बाहेर आलं, ज्याला ओव्ह्युलेशन म्हणतात, तर त्या 14व्या दिवसानंतर पुढच्या 14 दिवसांनी पुढची मासिक पाळी येते. ह्याला मासिक पाळीचं सायकल असं म्हटलं जातं. जर आता बीजनिर्मिती ही 16व्या 18व्या दिवशी झाली तर 18 दिवसांच्या पुढे 14 दिवसांनी पाळी येणार, पुढची मासिक पाळी येणार. आता PCODमध्ये काय होतं तर आपल्या शरीरातील हार्मोन्सचं जे सायकल आहे ते असंतुलित होतं आणि त्याच्यामुळं काय होतं की स्त्रीबीज ग्रंथीमध्ये जे बीज निर्माण होतं ते अपरिपक्व होतं. जी वाढ तयार होते बीजाची ते अपरिपक्व असतं आणि त्यामुळं ते बीज फुटून बाहेर नाही येत. बीजग्रंथीमध्येच त्याचं सिस्ट तयार होतं
बरं.
आणि साहजिकच मासिक चक्र हे खंडित होतं, सायकल पूर्ण होत नाही आणि त्यामुळे त्या स्त्रीची मासिक पाळी वेळेत येत नाही, उशिरा येते. तर यालाच PCOD असं म्हटलं जातं, कारण बीजग्रंथीमध्ये सिस्ट तयार होत जातात. प्रत्येक महिन्यामध्ये 2-2 3-3 या प्रकारे सिस्ट तयार होत जातात, परंतु बीजनिर्मिती होत नाही आणि त्यामुळं पुढचं जे मासिक सायकल जे आहे, मासिक पाळीचं चक्र ते कंटिन्यू न झाल्यामुळे पाळी येत नाही.
पण मॅम, आपण जसं आता PCOD ह्या विषयावर बोलतोय की हे जे चक्र चालू राहणार आहे त्याच्याने पाळी डिस्टर्ब होते.
हं,
मुली असतील, लेडीज असतील, मुलींमध्ये हे प्रमाण आता त्या पद्धतीने वाढत चाललेलं आहे.
हं. हे खूपच कॉमन झालंय, खूप कॉमन आहे.
त्यामध्ये ही गोष्ट समजून घेण्यासाठी किंवा बरेच लोक ही गोष्ट खूप कॅज्युअल घेतात की तब्येत वाढली आहे तर हेल्दीच असणार आहे, त्यामध्ये की हेल्दी चाइल्ड किंवा आता मुलींच्या केसमध्ये पण कसं आहे की 13व्या वर्षानंतर थोडे थोडे चेंजेस, म्हणजे 10व्याच, आता तर आपण 10व्या वर्षानंतरच म्हणतो की खूप सारे बदल घडतात त्यामध्ये.
हं, हं. नॉर्मल आहे. हं,
पण त्याच्यानंतर जसं हे चक्र जसं आपलं डिस्टर्ब होत जातं त्याने वेट गेन वगैरे अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या स्त्रियांमध्ये किंवा मुलींमध्ये आढळतात का, की ज्याच्याने त्यांना फ्युचरमध्ये प्रॉब्लेम्स होऊ शकतात?
हं, हं, हं,
आणि दुसरा प्रश्न असा असणार आहे त्याच्यामध्ये की जर वेट गेन होतंय त्यात किंवा हे सगळं डिस्टर्ब होतंय, तर ऑब्व्हियस गोष्ट आहे की पुढे जाऊन
हं, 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 हं,
आपण जे म्हणतोय की pregnancy वगैरे याच्यासाठी कुठले प्रॉब्लेम्स येतात का? कारण विषय खूप सुंदर आहे आणि प्रश्न पण खूप सारे आहेत त्याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये हा पहिला मुद्दा जो मांडला, वेट गेन 10व्या वर्षी. जनरली मुलींची प्युबर्टीचा जो period आहे तो 8वा वर्ष ते 16 वर्ष हा प्युबर्टीचा period मानला जातो. आता 14व्या वर्षापर्यंत हा period संपतो जनरली. तर 8व्या वर्षापासून प्युबर्टी येते, म्हणजे त्या काळात हार्मोन्समध्ये स्पेसिफिक ग्रोथ हार्मोनची वाढ होते आणि त्यामुळं वेट गेन दिसतो. पण जसं जसं वय वाढेल, बाकी हार्मोन सेटल होतील, तसं वजन हे वाढेलच असं नाही, ते आपोआप कॉम्पेन्सेट होतं. म्हणजे PCOD हा डायरेक्टली त्या वजनाशी संबंधित आहे असं अजिबात नाही आहे. PCODमध्ये ही आपण 14व्या वर्षानंतरच आपण कन्सिडर करू. हा जो 10व्या वर्षाचा period जो आहे हा प्युबर्टीचा period आहे. त्यामुळं आपण त्या काळात जे मासिक पाळीतली अनियमितता आहे त्याचा आणि PCODचा संदर्भ न लावलेलाच बरा, कारण त्या काळामध्ये त्या ऑर्गन्सची ग्रोथच झालेली नसते, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सची ग्रोथ झालेली नसते. 14व्या 16व्या वर्षी जेव्हा संपूर्ण ग्रोथ होईल आणि त्यानंतर जेव्हा अनियमितता दिसेल तेव्हा आपण त्याला PCOD असं लेबल करू शकतो.
ओके.
आणि आता राहिला लठ्ठपणा आणि PCOD, जो 14व्या 16व्या वर्षानंतर आपण रिलेट करायचा विचार केला तर PCODच्या कारणांमध्ये लठ्ठपणा हे मेन एक कारण आहे. PCOD हा 1 आणि 2 दिवसात किंवा महिन्यात निर्माण होणारा आजार नाही आहे. त्याची पॅथॉलॉजी तयार होण्यामागे जवळपास वर्ष वर्ष 2-2 वर्ष जातात. म्हणजे ती कारणं सतत घडत जातात आणि त्यानंतर ते आपल्याला लक्षणं दिसतात. तर PCODच्या कारणांमध्ये सगळ्यात पहिलं कारण म्हणजे बिघडलेली जीवनशैली. म्हणजे काय, तर त्यातलं मेन झोपेची आणि उठण्याची ज्या वेळा आहेत, झोपेच्या आणि उठण्याच्या ज्या वेळा आहेत त्या पूर्णतः बदलल्या आहेत.
बरोबर.
माणसाचं शरीर हे कशासाठी कसं बनलंय की पहाटेच्या वेळी, सूर्योदयाच्या वेळी आपल्या शरीरातल्या प्रक्रिया आणि सूर्यास्त सुरू होतात, सूर्यास्तापर्यंत बऱ्याचशा प्रक्रिया संपतात आणि नंतर आपलं शरीर पण रेस्ट घेतं. जसं इतर प्राण्यांचं आहे तसं माणसाचं पण आहे.
बरं.
तर परंतु आता तसं नाही राहिलेलं. माणसं उठतात खूप उशिरा, रात्र रात्र जागतात.
हं.
त्यामुळं शरीराचं नैसर्गिक चक्र आणि आपल्या उठण्याच्या झोपण्याच्या वेळा ह्या अजिबात मिळत्या जुळत्या होत नाही आणि त्यामुळं हार्मोन्समध्ये असंतुलितपणा निर्माण होतो.
हं.
त्यानंतर दुसरं म्हणजे आपल्या खाण्याच्या वेळा, उठण्याच्या झोपायच्या वेळा नियमित नाही, त्यामुळं खाण्याच्या वेळा पण रेग्युलर नाही.
हं. बरोबर.
नोकरी धंद्याच्या निमित्ताने माणूस बाहेर पडतोय किंवा त्यातलं गांभीर्य कळत नसतं, त्यामुळं खाण्याच्या वेळा ह्या अतिशय बिघडलेल्या आहेत.
बरोबर.
त्यानंतर चुकीचा आहार,
हं.
अतिव्यस्ततेमुळे किंवा अजून काही कारणं, जिभेचे चोचले म्हणा, फास्ट फूडचं प्रमाण वाढलंय, त्यानंतर प्रक्रिया केलेल्या पदार्थांचं प्रमाण वाढलंय, मैदा, साखर ह्या गोष्टींमुळे शरीरावर त्याचे परिणाम होतातच आहे.
बरोबर. हं. बरोबर.
त्यानंतर निष्क्रियता हा एक खूप मोठा फॅक्टर आहे PCODमध्ये.
हं.
म्हणजे अक्षरशः तासन तास बायका मुली ह्या बसलेल्या असतात.
हं.
पूर्वी कशी घरात कामं असायची, झाडूफरशी असायची, धुणं भांडी असायची, बाकी बरीच कामं असायची बायकांना.
हं.
तर आता घरात असणाऱ्या स्त्रीला तीही कामं उरलेली नाही.
बरोबर.
प्रत्येक कामाला बाई आहे, नाही तर वॉशिंग मशीन आहे, वाटणं वगैरे हे तर गोष्टी राहिल्याच नाही. मिक्सर वगैरे ह्या सगळे उपकरणं आल्याने अगदी कामं कमी होऊन गेली आहेत, एक्सरसाइजच कमी झाली.
बरोबर आहे.
नोकरी करणाऱ्या स्त्रीला सुद्धा तासन तास एकाच जागी खुर्चीवर खिळून बसावं लागतंय.
बरोबर.
या निष्क्रियतेमुळे वजन वाढतंय, लठ्ठपणा वाढतोय आणि वाढलेल्या लठ्ठपणामुळे सुद्धा पुन्हा PCOD वाढतोय,
त्याने जरा आळस पण अजून येतो.
येतोच.
म्हणजे दिवसभर जरी तुम्ही बसून काम करत असाल, पण त्यानंतर खुर्चीतनं उठल्यावर पण तुमची दुसरं काही काम करण्याची इच्छा राहत नाही त्यात बिलकुल पण.
एनर्जीच उरत नाही काही, कुठला उत्साह राहत नाही. त्यानंतर पुढे वाढलेले ताणतणाव हे सुद्धा एक PCODचं महत्त्वाचं कारण आहे.
बरोबर.
जेव्हा आयुष्यामध्ये मोठे क्रायसिस येऊन जातात किंवा छोटे छोटे क्रायसिस किंवा संकट कंटिन्यू चालू असतात, तर त्यामुळे सुद्धा शरीरातील हार्मोन्स असंतुलित होतात आणि त्यामुळं PCOD दिसून येते.
हं. मॅम, मला अजून एक विचारायचं होतं. सॉरी, तुम्हाला मी डिस्टर्ब करते यामध्ये.
एक की आत्ता जसं आपण सांगतोय pcod, आता हॉस्टेल लाईफ खूप आलेलं आहे, PG life खूप आलेलं आहे. त्यानंतर खूप कमी वयामध्ये व्यसन हे खूप सुरुवात झाली आहे.
माझा पुढचा मुद्दा तोच आहे.
<chuckles>
पुढचा मुद्दा तोच आहे की सिगारेट, गुटखा मुली पण खातात आजकाल.
हो.
तर याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात ओव्हेरियन फंक्शन बिघडतंय खूप. रिप्रोडक्टिव्हिटी स्त्रीची कमी होत चालली आहे.
बरोबर.
हॉस्टेल लाईफमध्ये रात्र रात्र जागणं आहे, दिवसा पहाट सकाळी लवकर उठणं नाही, फास्ट फूड आलंच, खाण्याचे हाल होतातच.
No exercise plus
exams असतात, एक्झाम्सचा स्ट्रेस खूप मोठा असतो, कॉम्पिटिशन असते.
बरोबर.
ह्या सगळ्यातून मुलींना पार जायचं, पडायचं, तर इतकं कॉमन झालंय आता की अगदी काही वाटेनं असंच झालंय. pcod हा नॉर्मल शब्द झालाय त्याच्यामध्ये.
बरोबर आहे त्या ठिकाणी. आणि मेन म्हणजे की लाईफस्टाईल, आता जसं आपण म्हणतो की कॉलेज गोईंग स्टुडंट्स किंवा आता कॉर्पोरेटमधले जे लोकं आहेत, बऱ्यापैकी जसं तुम्ही आम्हाला एक्सप्लेन केलं की आता कामं हे करण्याची टेंडन्सी स्वतःची खूप कमी झालेली आहे.
हं, हं, हं,
आपल्याला मेड्स अवेलेबल झालेल्या आहेत सगळ्या गोष्टींसाठी, मशिनरीज आलेल्या आहेत बऱ्यापैकी प्रमाणात. अजून पण म्हणजे जसं जुन्या काळात असायचं की घरी तुम्ही कामं करणार, जात्यावर दळणार किंवा पाट्यावर वरवंट्यावर कामं करणार, तसे कुठल्याही गोष्टी आत्ता या ठिकाणी आपल्याला अवेलेबल दिसत नाही.
हं, हं,
हां, पण त्याच्या व्यतिरिक्त एक फॅड आपलं निघालेलं असतं की जिथे लठ्ठपणा आला तिथे जिमला जाऊया, तिथे तुमचं ॲरोबिक्स किंवा झुंबा ह्या सगळ्या गोष्टींचा ट्रेंड मार्केटमध्ये आलेला आहे.
हं, हं,
त्यानंतर शेक्स काही प्रकारचे आलेले आहेत तिथे.
हं.
तर तुमचं याबद्दलचं मत काय असणार की मार्केटमध्ये जे शेक्स वगैरे किंवा जे काही सप्लिमेंटरी येतात या गोष्टींना, त्याच्यापेक्षा चांगली पद्धत कुठली असणार आहे आपल्याला आत्मसात करायला?
माझं म्हणणं असं असेल इथे की pcod होऊन मग तुम्ही तिकडे ट्रीटमेंटकडे जाण्यापेक्षा आधी ती का होते ते समजून घ्या.
बरोबर.
आपण आता बघितली काय काय कारणं आहे, तर ती काय आहे ती समजून घ्या. ती कारणं तुम्ही आधी वगळून टाका, आपल्या आयुष्यातनं हद्दपार करा ती कारणं, आणि त्यानंतर ट्रीटमेंटकडं वळायला हवं.
बरोबर.
मार्केटमध्ये PCODचं खूप मोठं भांडवल केलं जात आहे. सध्याचा हॉट इश्यू असल्यामुळे लोक सगळेच आपली पोळी भाजून घेण्याच्या मागं आहेत. ही जी तुम्ही सांगितलं की पावडर्स वेगवेगळी मिळतात वगैरे, पण अतिशय घातक आहे हे सगळं. तुम्ही तात्पुरतं घेतात, ती पावडर घेतात, बाकी पूर्ण लंघन करतात आणि अचानक खूप हार्श एक्सरसाइज सुरू करतात. तेवढ्यापुरतं ते कमी झाल्यासारखं दिसतं, पण ते बंद केलं की ते दुप्पट वेगाने ते वजन वाढतं.
आणि उलट होतं, PCOD खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. वजन जेवढं जोरात वाढतं म्हणजे ते हार्मोन्स तात्पुरते तुम्हाला संतुलित झाल्यासारखे तेवढ्यापुरतं वाटतं, ते हार्मोन्स संतुलित झालेलेच नसतात, तात्पुरतं तुमचं वेट रिडक्शन असतं. ते हार्मोन्स संतुलित करायचे तर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीनेच जायला हवं. सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे योग्य डॉक्टरला कन्सल्ट करणं गरजेचं आहे आणि त्यांच्या सल्ल्याने मेडिसिन तर सुरू करायचीच आहे. त्यासोबत योग्य आणि नियमितपणे व्यायाम करणं गरजेचं आहे, प्राणायाम करणं गरजेचं आहे आणि मेडिटेशन. व्यायामामध्ये पुन्हा कार्डियक एक्सरसाइज येते आणि योगासनं येतात. तर तुम्ही अल्टरनेट नियमितपणे ठरवून घेतलं पाहिजे की कार्डियक कधी करायचं, नियमित योगासनं कधी करायची. ओके. त्यानंतर त्याच्यामुळे तुम्हाला फिजिकल एक्सरसाइज होणार आहे. त्यानंतर प्राणायाम जेव्हा कराल तेव्हा श्वासावर तुमचं नियंत्रण येतं, नॅचरली तुम्हाला तुमचं मनावर पण नियंत्रण येतं. आणि मेडिटेशन करतात तेव्हा तुमचा ताणतणाव कमी होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हार्मोन्सना रेग्युलेट करण्यासाठी गरजेच्या आहे. आणि जेव्हा हार्मोन्स रेग्युलेट होतील तेव्हाच तुमचा PCOD नॉर्मलला येणार आहे किंवा नाहीसा होणार आहे.
आता आपण जसं बघितलं की लाईफस्टाईल हा फॅक्टर खूप मोठा आहे PCOD मध्ये. ठीक आहे. आत्ता एक सवय लागली आहे प्रत्येकाला, मुलं असतील किंवा मुली असतील, स्त्रिया असतील, म्हातारे लोक असतील, दिवसभर एक गॅजेट आपण हातात घेऊन बसलेलो असतो. म्हणजे काम संपलं की पहिले आपण ते गॅजेट हातात घेणार त्याच्यामध्ये. आणि बैठी काम, जसं आपण म्हणतो ऑफिसमध्येही बैठी काम आहे, यातही बैठी काम आहे. त्यामध्ये हे सगळं वापरत असताना आपली स्ट्रेस लेव्हल पण वाढत असते आणि स्ट्रेस लेव्हल वाढली तर ती PCODला किती
नक्कीच पूरक ठरते. आजकाल मुलंच नाही तर मोठी माणसंही गॅजेट्सला ॲडिक्ट झाली आहे. त्यामुळं आता हे पण PCODचं कारण म्हणून, आता रिसेंट कारण म्हणून आपण घेऊ शकतो.
बरोबर.
तर आपल्याला जर हे कारण कळलं की याच्यामुळं असं घडतंय, तर तुम्ही वेळा ठरवून घ्या ना, मी एवढ्या वेळात हे करणार. म्हणजे ज्यांना शक्य आहे, नोकरी करणारे लोक आहेत, मग त्यांनी एक्सरसाइजच्या वेळा ठरवून घ्याव्या. आणि हाऊसवाईफ ज्या आहे तर त्यांनी ठरवून घेतलं पाहिजे, ह्या एवढ्या एवढ्या वेळातच मी फक्त मोबाईलला हात लावणार, बाकी वेळ ही मी माझी बाकीची कामं करणार.
बरोबर.
इतकं सोपं आहे. बस तेवढ्या वेळात तुम्ही त्या गॅजेटला हात लावायचा नाही. इतकं सोपं आहे. कशासाठी तुम्ही कॉम्प्लिकेशन्स करतायत?
PCODच्या लक्षणांमध्ये एक आपण लक्षणं बघितली नाही PCODची. अनियमित मासिक पाळी हे एक लक्षण आहे. अनियमितमध्ये सहसा पाळी उशिरा येते, 1.5 महिन्याने, 2 महिन्याने, कधी कधी 6-6 महिने पण पाळी येत नाही, बरोबर. त्याच्यासोबत स्किनवर काही त्याचे हे दिसतात. साधारणतः मानेवर किंवा पाठीवर, खांद्यावर असे पुरळ उठतं, छोटे छोटे पिंपल्स येतात.
बरं.
तर कारण त्यातलं अँड्रोजेन वाढलेले असतात, अँड्रोजेन्स लेवल, त्यामुळं ते घडून येतं. तसंच मानेवर, चेहऱ्यावर, ओठांच्या भोवती असं काळसर काळसर स्किन होते.
हं.
मग स्त्रिया त्याच्यामुळं खूप काळजीग्रस्त होतात. चेहऱ्यावर लव आली, टक्कल पडतं, अंगावर लव येते, त्याच्यावर त्यांना खूप टेन्शन असतं.
हं.
त्याच्यावर भले त्या ट्रीटमेंट घेतात, खूप सारी ट्रीटमेंट घेतात, त्याच्यात वेळ घालवतात. त्यापेक्षा इतकं बेसिक आहे की तुम्ही काय करायचं हे लक्षात घ्या, गॅझेट्स दूर ठेवा, बैठे निष्क्रियता कमी करा, सतत मुवमेंट्स चालू राहिली पाहिजे. एक जापानी जे पुस्तक आहे इकिगाई म्हणून, त्याच्यामध्ये सांगितलं आहे की सतत कंटिन्यू काहीतरी काहीतरी करत राहिलं पाहिजे.
हं. हं. बरोबर. बरोबर.
वेळप्रसंगी डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे. शरीराला घातक होणार नाही अशी मेडिसिन तुम्ही घेतली पाहिजे. आणि PCODला दुर्लक्षित करून चालणार नाही, बिलकुल चालणार नाही. कारण अनियमितता ही वरवर दिसते, पण पुढे जाऊन PCODचं रूपांतर PCOSमध्ये होतं, म्हणजे polycystic ovarian syndrome.
हं. बरं. हं.
याच्यामध्ये मी तुम्हाला जे सांगितलं की मानेभोवती, चेहऱ्याभोवती काळं येणं, डोळ्यांभोवती किंवा पिंपल्स येणं, स्थौल्य, ही गोष्ट तर आहेतच.
हं. हं.
याच्याशिवाय जास्त त्रासदायक म्हणजे मधुमेह आणि हृदयरोग, ह्या गोष्टी जर PCOS दुर्लक्षित राहिला तर होण्याच्या शक्यता खूप असतात.
हं. हं. बरं.
त्यामुळे PCOSची ट्रीटमेंट ही वेळेत होणं खूप गरजेचं आहे.
मॅम, खूप खूप धन्यवाद की तुम्ही इतकी सुंदर माहिती दिलेली आहे आणि नक्कीच आपल्या ज्या फिमेल प्रेक्षक आहेत त्यांना ह्या विषयाची खूप छान पद्धतीने माहिती मिळणार आहे. आणि आपण नेहमीच आपल्या प्रेक्षकांना नवीन नवीन विषय घेऊन येत असतो. आजचा विषय एका स्त्री डॉक्टरने स्त्रियांना सांगितलेला आहे आणि खूप छान आणि शांत पद्धतीने तुम्ही तो विषय एक्सप्लेन केलेला आहे. तर तुम्ही आज आपल्या स्टुडिओमध्ये येण्यासाठी आणि इतकी छान माहिती देण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद स्मिता.
सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड व Arthaarth Wealth यांच्याकडनं आरोग्यवर्धिनी ही जी सिरीज सुरू आहे ती केवळ जनमानसात आरोग्यासंदर्भात अगदी ग्रास रूटपर्यंत कंप्लीट इन्फॉर्मेशन देण्याकरता ही सुरू आहे व सुप्रिया लाईफ सायन्स हे त्याला स्पॉन्सरशिप करत आहेत. हा जो काही प्रोग्राम स्मिता बोलाने करतायत त्याबद्दल मी डॉक्टर सतीश वाघ त्यांचा अत्यंत आभारी आहे.